ट्रॅक्टर अडकलंय फडात, निघच ना ते टेलर. इकडं एक लावलंय भरायला, पण याचं काय झालंय, वायरी याच्यावर जे टाकायच्यात ना त्या वायरी गेल्या त्या टेलरमध्ये. सगळे बसलोय आम्ही वाट बघ. ते काय तसं व्हायलंय, तसं डाम पिचकलाय, डाम पण तुटलाय थोडा. इकडं या ट्रॅक्टर आणलं होतं त्या ट्रॅक्टरला काढायला, पण याला सोडायची बारी आली. हे चालू होईना आता. उ ट्रॅक्टरला आणि यान खिचन चालू कोण लाग जाबे. बघा, ह्याला आणलं होतं त्या ट्रॅक्टरला काढायला. हो, मी जरा कॅमेरा झूम केलाय, पर ह्याच बंद पडलाय आता जाग्यावर, चालूच होईना. सकाळपासून अरे अरे पडून काम केलंय आणि आता इकडं असं झालंय. टाइम होत आलाय, 5 वाजल्यात. कधी भरावा मी ना काय. तिथलं जवळजवळचं तोड की र पिल्या वाडा. होय र, त्रिशाला सांभाळ. कुठं आहे त्रिशा? त्रिशाला पण सांभाळ. हो, माझी त्रिशा माहित आहे ना तुला? अय चिमण्या, तुला माहित आहे ना त्रिशा? ते ट्रॅक्टरचा डाम कट्टमनी आवाज आला. त्या पोराला आम्ही हाक देत होतो याला, हा ड्रायव्हर आहे म्हणा, चाललाय तो. त्याला म्हणलं थांब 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 थांब, त्याचं लक्षच गेलं नाही आमच्यावर. तो ओढत होता पुढं आणि डाम कड म्हणे तुटला ह्या साईडचा. हा बघा, हा डाम इकडला उजव्या साईडचा. कॅमेऱ्यात व्हिडिओत उलट पण दिसत असं. आता या ट्रॅक्टरला वडायची बारी आली. किरण, किरण, आता याला ओढून चालू करावं लागतंय. याला आणलं होतं त्याला खेचायला, पण आता याला खेचावं लागतंय. मैताई, कधी जायचं घरी? हो, 10 वाजता. बाई नाही उचल घेतलेली 10 वाजता आणि 12 वाजता. तू एक बॉस आमची सांगणारी. लय कॅमेरा झूम केलाय मी. किरण आमचा वैतागलाय, जावय म्हणतोय जाऊ द्या, ते वायर काही देत नाहीत, असंच भरू, एक वायर करू मोठा. त्याला गबस, तो गबसतय होय, आपल्याला <laughs> कधी गबस म्हणतील असं वाटतंय. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर जा तिकडं बाळाकडं, जा वाडा घेऊन ते. बघू आता काय होतंय, निघतंय का? अयो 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 अयो.
निघाला, निघला, पण माल माग सरकलाय. निघला. अयो, माल कसा झालाय किरण? किरण आहे, किरण, माल कसा झालाय बघ तिकडं. जावई, माल कसा झालाय तो, कसा भरलाय? कसा झाला रे बापरे. काढ म्हणावं तिकडं रस्त्याला त्याला. अय मामी, का ग एवढी कालवा करते? होईल तवा होईल, आता काय करायचं मग? तिकडं वायर टाकायच्या आधी चढून काय करावं वरती? हे भरलेल्या वायरी द्या काय पुरीनो. बाबा, तुझं चालू होत नाही रे, आता त्याला आणून ह्याला वडावं लागेल. हा आलता त्याला वडायला आणि यालाच वडायची बारी आली. अय विजया, मा चप्पल आणले काय? चप्पल. पूजा, जागा तिथली चप्पल आण. चढतो बाबा, चल हात दे. कोण पकडेल का कॅमेरा? ए ज्ञानेश्वर, इकडे ये रे, इकडे ये, मोबाईल पकड जरा असा पळ.
ए बारक्या, जो थोरा का नाही, कॅमेरा बंद कर बाबू, कॅमेरा.
अरे बाबा, व्हिडिओ परत कधी काढू मी?
व्हिडिओ पुन्हा काढा.
नाही नाही, पुन्हा नाही, पुन्हा.
ए जो बारक्या, जो थोरा धूळ खावायची एक वार रे भर नावाचा जो.
निघला. ह्या असल्या वायरी, या वायरीमुळे अर्धा तास झाला आम्ही बसलोय. कोमल, पलीकडल्या दिल्या काय? आऊ.
ये चालू कोणी बंद पडगो.
ह्याला वडायला आणा आता एक दुसरा. उचलते ते आता, उचलायलाच आहे त्या ह्या. काय झालंय पूजा, तिथनं का उठना? काय झालंय ग तुम्हाला, एवढं का हसताय? अशी का हसती पूजा येड्यागत? काय झालंय मॅटर? काय व्हायलंय तुम्हाला? मी चढून उभा राहिलो.
ए आठाली वार ना कुठे?
वायरी दे ग पटापट कोमल.
मामा दर बंद कर बडा मामा, उशीर.
अय पकड किरण, वाकून खाली वाक खाली जरा. हा, काय व्हायलंय तुला?
अरे मामा, उशीर होते रे आपल्याला जायला.
उशीर होत आहे.
फुलपट्टी लावून काढावं लागते.
अगं म्हातारे, गप की जरा, व्हिडिओ चालू आहे, शिव्या देऊ नको. काय होतंय नेमकं? ह्या का हसत्यात का मला कळच ना. दे की, दे की हातात. मुकादमीनला, गाडी मालकीनला चक्कर झाली एकदम. टेन्शन घेतलं त्यांनी खूप. ते ट्रॅक्टर डाम मोडला ना.
लय टेन्शन आहे.
डोक्याला हात लावूनच बसले.
शुगर आहे त्याला.
BP sugar.
हा, बीपी वाढती.
अय माहित आहे, अशी का हसते ग तू? नेमका मॅटर काय मला पण कळू दे की. रडाय लागली काय की र. ओ ताई, का रडताय? रोरीच र काय तो टेन्शन घेतलं ना त्यांनी, तिथं ट्रॅक्टर अडकला म्हणून.
ए बाई, उठून काय मंडप वाजंत्रीला.
पूजा, तिथले चप्पल घेऊन ये ग, पळ. तर अशी अशीच करती.
5 वाजते अवघी तू टेलर भराय कोणती आजी.
तू पण रडायली माहित आहे त्यांच्यासाठी. अगं काय झालंय नेमकं?
ए निकिता, वर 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 बसा, रोड वर धूळ खालच.
मॅटर काय आहे ते मला सांगून. अयो, खाली पडून कशी हसती ती. काय झालंय ग हिला? ए जाडे, अशी का हसती?
भर कुठं आजचं.
ए विजया, चल की पटकन. अयो पडो रे, थांब रे. तू उठी तार का बाई, थांब. उठता येईना बाई, थांब जरा. ऐक, थांबा. पूजा, तिथलं चप्पल आण बरं का. हो, चप्पल घेऊन ये. चल जा, पळ आण.